नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं ओपनचे मैदान पार पडतंय हर्षुभाऊ केसरी संसद नजीक काझड या ठिकाणी. या मैदानात एक नंबरला बक्षीस असणार आहे 1,11,111 रुपये. दोन नंबरला बक्षीस असणार आहे 81,111 रुपये. तीन नंबरला बक्षीस असणार आहे 61,111 रुपये. असं हे मोठ्या रकमेचं मोठा मैदान, ओपनचं मैदान पार पडतंय. नक्कीच मित्रांनो, या मैदानात मोठे मोठे महारथी पळताना दिसतील. त्याचबरोबर नवीन चेहरे सुद्धा पळताना दिसतील. या मैदानात बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बुधकर यांचा तेजा पळणार का नाही? तर मित्रांनो, माझ्या माहितीप्रमाणे नाही दिसणार. तरीसुद्धा गटात पळताना दिसला तर नक्कीच अपडेट देण्याचा प्रयत्न करेन. तेजाचा पैरा आणि गट जाणून घेण्यासाठी आताच लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा एका नवीन अपडेटसह भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.